बिंदू नामावलीचा घोटाळा दोन हजार चौदा च्या नंतर सुरू झाला जवळपास सातशे शिक्षक एक खाटे एक्स्ट्रा झाले आणि फक्त शिक्षकांच्याच बाबतीत नाही पोलीस दलामध्ये महसूलमध्ये आणि सगळ्याच विभागामध्ये एससीच्या जागेवर बी लोक येत आहेत जीएससीच्या जागेवर पोस्टिंग कशाच्या जागेवर एस सी टी मायक्रो ओबीसी विजेटी अब कड वरती सगळ्यावरती मी ठराविकच कर्मचारी येत आहेत कुणाकडून वशीला लावतात कुणाकडं जाते आणि बदल्या करून येते इथल्या संपूर्ण बीड जिल्ह्याच्या प्रशासनामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्त एकाच प्रवर्गाचे लोक कसे काय आले आणि हे कसे काय अक्सेप्ट केले गेले याची संपूर्ण चौकशी करावी लागेल आणि मसा जोगला संतोष मला वाटतं देशमुखांच्या गावात मी हे स्टेटमेंट केलेलं आहे आणि तुम्हीच होते माझे मित्र मोह बर का तुम्हीच होते आणि तुमच्याच पुढे मी स्टेटमेंट केलेलं आहे की बीड जिल्ह्यातले बिंदू नामावली प्रमाणे जागा काढायच्या आणि ज्या ज्या घटकांवरती इतर इतर सर्व घटकावरती अन्याय होतोय एकाच कॅटेगरीतल्या एका प्रकाराचा सोडून बाकी सगळ्या घटकांवरती अन्याय होतोय त्या सगळ्या घटकांचे लोक बाहेर अडकलेत तर ते, ते, ते जिल्ह्यात आले पाहिजेत आणि एकाच कॅटेगरीचे अतिरिक्त झालेले लोक या बीड जिल्ह्यातून बाहेर गेले पाहिजेत हे आम्ही शंभर टक्के जिथं मांडायचं तिथं मांडू आणि माननीय कमिशनर जे आपले आहेत त्यांनाही माझी विनंती आहे लोकर कर कर की त्यांनी लवकरात लवकर बिंदू नामावली तपासावी आणि लगेच सरकारकडे रिपोर्ट करावा असं मी लेखी पत्र जाणवलं